महामार्ग बसस्थानकात ई बसच्या धडकेत महिला प्रवासी जागीच ठार. मुंबई नाका परिसरातील महामार्ग बसस्थानकात ई बस अचानक बसस्थानकात घुसली. या अपघातात एक महिला ठार झाली तर एक जण जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या अपघाताविषयी मिळालेली माहिती अशी की शिर्डी येथून नाशिकला जाणारी ई बस एम एच शून्य चार एल क्यू चौऱ्याण्णव बासष्ट महामार्ग स्थानकात रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास फलाटावर चौकशी कक्षासमोर थांबली होती. चालकाने बस सुरू करताच बस थेट चौकशी कक्षावर धडकली. अपघातात आंध्र प्रदेशची महिला बसखाली सापडून जागीच ठार झाली. अंजली थट्टीकोंडा नागार्जुन वय वर्ष तेवीस, राहणार पटछवा, जिल्हा प्रकाशम, आंध्र प्रदेश असे मृत्युमुखी पडलेल्या महिलेचे नाव आहे. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला आहे. शिर्डी ते नाशिक महामार्ग धावणारी ही बस होती. चालक उमेश दत्तात्रय भाबड वय वर्ष बत्तीस, राहणार वेहळगाव नांदगाव यांनी बस फलाटावर थांबविली. बसमधून प्रवासी खाली उतरल्यानंतर ते लॉक सीट एंट्री करण्यासाठी बस खाली उतरले. काम आटोपून भाबड पुन्हा बसमध्ये चढले. त्यांनी बस सुरू करताच जोरदार आवाज झाला आणि काही क्षणातच बसने अचानक उसळी घेतली. काही सेकंदात लोखंडी बार तोडून बस थेट चौकशी कक्षाच्या भिंतीवर धडकली. याच दरम्यान चौकशी कक्षाजवळच्या ओट्यावर पती मुप्पाला नागार्जुन वय वर्ष तीस, राहणार कोंडी कंडर, जिल्हा प्रकाशम यांच्यासोबत चालत असलेल्या अंजली नागार्जुन यांना बसची जोरदार धडक बसल्याने त्यांचा मृत्यू झाला. चौकशी खिडकीसमोर बसची माहिती घेण्यास उभे असलेले गोरक्ष मच्छिंद्र गोसावी वय वर्ष सत्तावन्न, राहणार पाथर्डी फाटा हे धडकेत जखमी झाले आहेत. या घटनेत चौकशी कक्षाची एका बाजूची भिंत पूर्णतः कोसळली आहे. हा प्रकार पाहता स्थानकातील कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. गोसावी यांना जिल्हा रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले आहे. मुंबई नाका पोलिसांनी चालक भाबड यांना ताब्यात घेतले आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Nashik.